नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार असून याबद्दलची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन या कार्यक्रमाअंतर्गत वेगवेगळ्या योजना आणि कार्यक्रम राबवले जात असून त्याबद्दलचे सविस्तर असे व्हिडिओ यापूर्वी नऊ भागात प्रसारित केलेले आहेत, ते आपण सविस्तरपणे बघू शकता. अनुदानाचं स्वरूप नेमकं कसं असेल, किती अनुदान मिळणार, लाभार्थी निकष काय असतील, लाभार्थी निवड कशी केली जाते, याबद्दलची सविस्तर अशी माहिती त्या वेगवेगळ्या नऊ व्हिडिओंमध्ये दिलेली आहे, तर ते आपण बघून घ्या. आता या विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन अंतर्गत दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि जवळपास पस्तीस हजार शेतकऱ्यांना हे प्रशिक्षण मोफत देण्यात येणार आहे. यामागे मुख्य उद्देश म्हणजे दुग्ध व्यवसायाचा नफा वाढवणे आणि तो नफा वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी चांगल्या dairyfarm व्यवस्थापन पद्धतीबद्दल त्यांना आपण अद्ययावत करणे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पशुवैद्यकीय विद्यापीठाचे विविध प्रशिक्षण केंद्रे आणि कृषी विज्ञान केंद्रामधून या प्रकल्प क्षेत्रातील एकूण छत्तीस हजार शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे दोन दिवसाचं प्रशिक्षण असणार असून यासाठी प्रकल्प संचालकांनी तसा दोन दिवसीय प्रशिक्षण आराखडा तयार करून या क्षेत्रातील नामांकित प्रशिक्षण संस्थांमार्फत प्रशिक्षण देण्याची व्यवस्था करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. तर मित्र, अशा प्रकारे आपण हे आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांचा जे प्रशिक्षण आहे त्याचा लाभ घेऊ शकता. हे पूर्णपणे मोफत प्रशिक्षण असणार असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांनासुद्धा आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी आपल्याला शासन मोफत प्रशिक्षण देत आहे याची माहिती मिळेल. तसेच विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन या योजनेचे किंवा या कार्यक्रमाचे सविस्तर असे एकूण या व्हिडिओसह दहा भागात प्रसारण करण्यात आलेले आहे. तर हे वेगवेगळे व्हिडिओ आणि वेगवेगळ्या योजना नेमक्या काय आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तसेच मराठवाडा व विदर्भ या विभागातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेची सविस्तर अशी माहिती होईल आणि ते या योजनेत सहभागी होऊन या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.